मराठी पाट्यावरून नवी मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. सीवूडमधील ग्रँड सेंट्रल मॉलमध्ये मनसे कार्यकर्ते घुसले. मराठी पाट्यांवरून नवी मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. सीवूडमधील ग्रँड सेंट्रल मॉलमध्ये मनसे कार्यकर्ते घुसले आहेत. मॉलमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा करत मॉल प्रशासनाला जाब विचारला आहे. पुढील दोन दिवसात मराठी पाट्या लावा, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करणार असल्याचा मनसे कार्यकर्त्यांनी मॉल प्रशासनाला इशारा दिला आहे. जोपर्यंत इंग्लिशमध्ये असणारे नावांचे बोर्ड उतरणार नाही तोपर्यंत मॉलमधून बाहेर जाणार नसल्याचे मनसे कार्यकर्त्यांनी सांगितले.
विजय असो. आपण बघतो की मनसेने दोन हजार आठपासून आंदोलन मनसेचं चालू आहे. इथल्या ज्या दुकानावरील पाट्या असतील त्या मराठीत असाव्यात असं आंदोलन मनसेचं मागच्या पंधरा वर्षापासून चालू आहे. दोन हजार बावीसला महाराष्ट्र सरकारने अधिनियम नियम चेंज केला आणि या- त्यामध्ये असा बदल केला की दहापेक्षा कमी कामगार असतील तेथेही तिथल्या दुकानाची पाटी ही ठळक अक्षरात मराठीमध्ये पाहिजे. पण आपण बघतोय की त्याच्याविरुद्ध ही महाराष्ट्रातील व्यापारी कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाने तो त्यांचा त्यांना फेटाळलं. पंचवीस सप्टेंबरला सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की दोन महिन्यामध्ये तुम्ही महाराष्ट्रातील दुकानावर पाट्या मराठीत करा. पंचवीस नोव्हेंबरला दोन महिन्याची यांची डेडलाईन संपलेली आहे, तरी यांनी सुप्रीम कोर्टाच्या कोर्टाच्या ऑर्डरची दखल नाही घेतलेली. म्हणून मनसेने आज ह्या मॉलमध्ये धडक दिलेली आहे आणि मनसेने ह्यांना बजावलेलं आहे की जोपर्यंत हे जे इंग्लिश बोर्ड आहेत हे जोपर्यंत तुम्ही खाली उतरवत नाही तोपर्यंत मनसेचा कार्यकर्ता या मॉलच्या बाहेर जाणार नाही.